आतून चीज बघा कसं येतं, एकदम ज्यूसी झालेलं आहे चीज, मस्त दिसतंय आणि मस्त लागतंय चवीला पण. तुम्ही नक्की ट्राय करा. हाय फ्रेंड्स, मी आज तुम्हाला पोटॅटो बॉल्स दाखवणार आहेत. पोटॅटो चीज बॉल्स हे करणार आहे मी. तर त्या पोटॅटो चीज बॉल्ससाठी मी 2 मोठे बटाटे घेतलेले आहेत. त्याची साल काढून घेणार आहे, त्यामुळे मी धुतले नाही आहेत. तर चला आपण तयारी चालू करूया. तर ह्या बटाट्यांची साल काढून घ्यायची आपल्याला. अशा प्रकारे मी दोन्ही बटाट्यांची साल काढून घेते. मी बटाटे सोलून घेतलेत. आता ह्या बटाट्यांना किसून घ्यायचं आहे आपल्याला. तर माझ्याकडे ही चौकोनी किसणी आहे, त्याचा जो मधला भाग आहे हा, याच्याने मी त्याचा किस. तर आपण बघूया कसं करायचं ते. मी आता बटाट्याचा किस करायला सुरू करणार आहे. असं थोडा लांब लांबच किस येईल असं करायचा, थोडासा लांब झाला पाहिजे बटाटा किसल्यावर. हे बघा, अशा प्रकारे किस केला आहे मी. असंच मी दोन्ही बटाट्यांचा किस करून घेते. अशा प्रकारे मी हा बटाटा किसून घेतलेला आहे. त्यात थोडंसं पाणी निघालं ते पिळून काढलं आहे मी हाताने. आणि आता थोडंसं मीठ टाकायचं आणि एक 10 मिनटं ठेवायचं, म्हणजे मिठाचं पाणी निघेल ते पिळून बाजूला करायचे आपल्याला. आणि मोकळे मोकळे बटाटे किसून घेतलेले पाहिजेत आपल्याला. या बटाट्यांमध्ये मी थोडंसं मीठ टाकून मिक्स करते आणि एक 10 मिनटं तसंच ठेवते मीठ लावून, म्हणजे जे काय पाणी सुटेल त्याला ते आपल्याला बाजूला काढायचं आहे. तर हे मी असं सगळीकडं मीठ चोळून घेते बटाट्यांना. 10 मिनिटं झाले आहेत. आता तुम्ही बघू शकता की या बटाट्याला पाणी सुटलं आहे मिठाचं. तर हे पाणी आपण मिठाचं बाजूला करूया. बटाटा पिळून घ्यायचा आहे, मी दाखवते तुम्हाला कसा पिळायचा ते. असं दोन्ही हातात घ्या आणि पाणी टपकेल ते पूर्ण पाणी पिळून काढायचं सगळं. पाणी जास्त राहिलं तर तेलात तळताना त्या पाण्यामुळं तेल उडायला लागेल आपल्या अंगावर आणि पातळ होऊन जाईल, ते चीज आतमध्ये बसणार नाही त्यामध्ये. म्हणून बटाट्यातलं पाणी हे घट्ट पिळून काढायचं सगळं. आणि हे असे मोकळे झाले पाहिजेत बटाटे. हे बघा, त्यातलं पाणी काढलं आहे मी सगळं जवळपास. आता उरलेल्या बटाट्यांमधलं पण मी पाणी काढून घेते. तुम्ही बघू शकता किती पाणी आहे बटाट्यामध्ये.
अशा पद्धतीने बटाट्यातलं पाणी काढलं आहे मी. बटाट्यामध्ये मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकते आहे. आपला जो पोहे खायचा चमचा असतो त्यानेच 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचं सगळीकडे बटाट्यावर. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. लाल तिखट टाकते मी. तिखट पण तुम्हाला जसं लागेल तसं टाकून घ्या, मी थोडंसं कमीच टाकते. हे नीट मिक्स करून घ्यायचे. आता एकात कालवून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवर सगळीकडे लागलं पाहिजे. बटाट्यात पाणी आधीच असणार आहे आणि थोडंसं मीठ टाकल्यामुळं अजून पाणी सुटणार आहे त्याला. त्यामुळं बाइंडिंगसाठी आपण कॉर्नफ्लॉवर आणि बटाट्याचं जे पाणी सुटणार आहे त्याच्यातच आपण बाइंडिंग करून घेणार आहे. वेगळं पाणी वगैरे काहीच वापरणार नाही आहोत आपण यासाठी. अमूलची चीज क्यूब वापरते आणि ह्याचे तुकडे करणार आहे आणि तेच क्यूब्स बटाट्यामध्ये फिलिंग म्हणून वापरणार आहे. जर तुमच्याकडं मोझरेला वगैरे असेल तर ते तुम्ही वापरू शकता, पण माझ्याकडं आत्ता सध्या हे अवेलेबल आहे त्यामुळे मी हेच वापरते क्यूबच. चीजचे मी तुकडे करून घेतलेत. आता ते फिलिंग म्हणून एक एक क्यूब मी त्या प्रत्येक बॉलमध्ये भरणार आहे. आता मी चीज बॉल्स बनवून घेणार आहे. तोपर्यंत एका कढईत मी तेल गरम करायला ठेवलं आहे, म्हणजे मी लगेच ते तळून घेऊ शकेन. तर अशा प्रकारे हातावर थोडे थोडेसं बटाट्याचं सारण घ्यायचं, जे आपण मिश्रण तयार केलं आहे बटाट्याचं ते घ्यायचं आहे. जर तुम्ही बघितलं तर आपण असा गोळ्या करायला घेतल्यानंतर ते लगेच एकमेकांना चिटकायला लागतात. तर त्याच्यामध्ये आपण अशी वाटी केल्यासारखी करून आतमध्ये चीज ठेवणार आहोत आणि वरण आपण वरून लावणार आहोत परत एकदा. तर अशा प्रकारे मी हे चीज क्यूब ठेवलं आहे याच्यामध्ये, तुम्ही बघू शकता. आणि वरून पण मी आता हे बटाट्याचं सारण लावून बंद करणार आहे. तर अशा प्रकारे आपला एक बटाट्याचा पोटॅटो बॉल तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे मी बाकीचे सगळे करून घेते आणि तुम्हाला तळून दाखवते. आता मी हे चीज बॉल तयार करून घेतलेले आहेत. तर हे चीज बॉल तळायला घेऊया. आता मी थोडासा बटाटा तळून घेतला आहे, तेल गरम झालं का नाही बघण्यासाठी. तर एक एक करून चीज बॉल टाकून घेते. गॅस बारीक फ्लेमवरच ठेवायचा, मोठा केला तर करपतील चीज बॉल्स. आणि हळूहळू टाकून द्यायचे. सगळ्या बाजूंनी झाल्यानंतर पलटा आणि जास्त वेळ नका ठेवू, ते गरम असतील करपतील ते. तेल तापलंय चांगलं, सगळ्या बाजूंनी नीट तळले गेले पाहिजेत बॉल्स ते. तुम्ही बघू शकता किती छान तळले जात आहेत. जास्त वेळ नका ठेवू, नाही तर ते करपतील.
मस्त वास येतोय. तर अशा प्रकारे हे चीज बॉल मी तळून घेतलेले आहेत. त्यांना मी टिश्यू पेपरवर काढून घेते. जास्त वेळ नका ठेवू, नाही तर ते करपतील. बऱ्यापैकी तळले गेलेत सगळीकडून. तुम्ही बघू शकता ह्याचा कलर बदलला आहे. तर हे मी टिश्यू पेपरवर काढून घेते आणि नंतर मग तुम्हाला काढून दाखवते. आत्ता ते गरम आहेत त्यामुळे मी लगेच फोडणार नाही त्यांना, थंड झाले की तुम्हाला फोडून दाखवते. मी तसंच उरलेले बाकीचे पण चीज बॉल्स तळून घेते. तर आता बघू शकता की तुम्ही आपले पोटॅटो चीज बॉल्स तयार आहेत. मी याची प्लेटिंग पण केली आहे, मला जशी जमेल तशी. तुम्ही ही रेसिपी नक्की घरी करून बघा आणि मला सांगा की तुमचे पोटॅटो चीज बॉल्स कसे झालेत ते. आतून चीज बघा कसं येतं, एकदम ज्यूसी झालेलं आहे चीज, मस्त दिसतं आणि मस्त लागतंय चवीला पण. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.